नातवंड म्हणजे काय चीज असतं? आजी आजोबांमधले दडलेलं सँडविच असते. नातवंड म्हणजे काय चीज असतं? आई रागावली की आजीकडील धाव असते. नातवंड म्हणजे लोण्याचा गोळा पाण्यातून अलगद काढून घ्यावा. नातवंड म्हणजे गुलाबाची पाकळी, पुस्तकात जपलेली पानावरची जाळी. नातवंड म्हणजे विड्यातला गुलकंद, सर्वांना चवीना बांधतो एकसंध. नातवंड म्हणजे खव्याचा पेढा, अखंड आनंद घ्या हवा तेवढा. नातवंड म्हणजे त्रिवेणी संगम, तिसऱ्या पिढीचा असतो उगम. नातवंड म्हणजे आनंद तरंग, आनंदाच्या डोहात डुबते अंतरंग. आनंदाच्या डोहात डुबते अंतरंग. नातवंड म्हणजे दुधाची साय, हो की नाही? तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात, जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात, हो की नाही? नातवंड म्हणजे कोण असतं सांग मला. हं, मायेची छाया.